लकडगंज पोलिसांनी गंगा जमुना परिसरातील महिलांविरोधात मोठी कारवाई केली आहे. शहरातील रेड लाईट एरिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भागात असभ्य वर्तन करणाऱ्या महिलांविरोधात पोलिसांनी कारवाई करत एकूण नऊ महिलांना अटकही केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार या महिलांनी रस्त्याच्या कडेला उभे राहून हातवारे करत नागरिकांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात पोलिसांकडे तक्रार प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. रविवार चोवीस फेब्रुवारी रोजी तीन महिलांविरोधात तर सोमवार पंचवीस फेब्रुवारी रोजी सहा महिलांविरोधात ही कारवाई करण्यात आली. लकडगंज पोलीस आणि शहर गुन्हे शाखेच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान या महिलांना ताब्यात घेतले. संबंधित महिलांविरोधात पीटा कायद्याच्या कलम सात आणि आठ अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी लकडगंज पोलीस ठाण्याचे निरीक्षक चांदेवार यांनी माहिती देताना सांगितले की सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांची कारवाई सुरूच राहील. अशा प्रकारच्या घटनांवर लक्ष ठेवून पुढील तपास करण्यात येत आहे. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली असून नागरिकांनी देखील अशा कोणत्याही प्रकारच्या बेकायदेशीर हालचालीची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
लकडगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गंगा जमुना एरियामध्ये तिथे वेश्या व्यवसाय चालतो. त्या ठिकाणी आम्ही नियमितपणे पेट्रोलिंग करत असतो, तसेच त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करतो. दिनांक चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारीला, चोवीसला मी स्वतः आणि पंचवीस तारखेला क्राईम पी I Ramod साहेब यांनी स्वतः आम्ही स्टाफ वगैरे घेऊन तिथे ज्या महिला सार्वजनिक रस्त्यावरती काही देह प्रदर्शन करतात किंवा इतर लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात, असभ्य वर्तन करतात, वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करतात, अशा महिलांवरती आम्ही दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिल्या दिवशी तीन महिला आणि दुसऱ्या दिवशी सहा महिला असे एकूण नऊ नऊ महिलावर गुन्हे दाखल करून कारवाई केलेली आहे.